Shri Swami Samarth, Jai Shankar. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आता लवकरच आपले शारदीय नवरात्र चालू होत आहे. 9 दिवसाचा देवीचा जागर चालू होईल. पण त्याच देवीची जी नवरूपं आहेत त्या नवरूपांचा त्यांच्या नावाप्रमाणे आपल्या सामान्य स्त्रियांचाही अर्थ आहे. तो अर्थ मला माझ्या गुरुताईंनी समजावला आणि तोच मी आता सांगते. खूप साधा सोपा अर्थ आहे आपल्या रोजच्या जीवनातला, आपल्या जन्मापासून तर आपल्या शेवटापर्यंतचा. चला मग, देवीची ही नवरूपं कुठली आहेत आणि त्याचप्रमाणे सामान्य स्त्रियाचीही नवरूपं कुठली आहेत ती बघूयात. पहिले रूप तुझे शैलपुत्री, खळाळून झाली तू पर्वतराज हिमालयाची सुपुत्री. म्हणजेच पहिलं रूप बालिकेचं जन्म घेतलेला, जसं आपणही जन्म घेतो, ते साधं सोपं आणि खेळकर पहिलं रूप आहे. दुसरे रूप तुझे ब्रह्मचारिणी, एक हाती अष्टदलाची माळ तर दुसऱ्या हाती कमंडलू, यासाठीच तर ज्ञान व ध्यानाची आहे तू अधिष्ठात्री. ब्रह्मचारिणी रूप हे देवीचं दुसरं रूप, म्हणजेच आपल्या सामान्य स्त्रियांचा जेव्हा जन्म झाल्यानंतर ब्रह्मचारिणीमध्ये येते, म्हणजेच आपण त्यावेळेला शिक्षण घेतो, आपली शिक्षणाची ज्ञानाची ओढ असते. आपलं त्यावेळेला ब्रह्मचारिणीच्या रूपामध्ये आपलं ज्ञान घेण्याचं वय असतं, म्हणजे आपण कुमारिकेच्या अवस्थेत असतो. तिसरे रूप तुझे चंद्रघंटा, हाती खड्ग आणि माथी चंद्र, रंग आहे तुझा सौभाग्याचा, 10 हाती आहेस शस्त्रधारी तू. याचा खूप साधा सोपा आणि खूप सुंदर अर्थ मला सांगितला आहे माझ्या गुरुताईंनी, तो म्हणजे चंद्रघंटा, हाती खड्ग, रंग सौभाग्याचा, म्हणजेच आपण त्या वयात येतो ज्या वेळेला आपले लग्नाची वेळ झालेली असते. देवीचा रंग सौभाग्याचा आहे, म्हणजेच आपलं लग्न झालेलं असतं. 10 हाती शस्त्रधारी तू, म्हणजे आपण याच आपल्याला जरी 2 हात असले तरी आपण 10 हाताचं काम करतोच की, मुलांचं करतो, नवऱ्याचं करतो, सासूचं करतो, बाहेरची कामं करतो, घरातली कामं करतो, कितीतरी कामं करतो. देवीने खडगं धरले तर आपण ही कामं धरलेत. असा हा साधा सोपा अर्थ आहे जो कधी कोणाच्या लक्षात आला असेल नसेल माहीत नाही, पण मला हा माझ्या गुरुताईंनी सांगितला आहे. असा हा तिसरं रूप देवीचं आणि आपल्या सामान्य स्त्रीचं. चौथं रूप तुझे कुष्मांडा, आहेस तू माते अष्टभुजा, तूच निर्मिले आहेस ग अंबे या ब्रह्मांडा. जसे आई दुर्गेने हे ब्रह्मांड निर्मालय, त्यामुळे तिचं कुष्मांडा कुष्मांडा नाव जे पडलं आहे, त्याचप्रमाणे आपल्याही सामान्य स्त्रीचं लग्न झाल्यानंतर आपलं कुष्मांडा म्हणजे कुश आणि मांडा म्हणजे अंड, आपण परिपक्व झालेलो असतो की आपल्या कुशात म्हणजे आपल्या गर्भात गर्भधारण करण्यासाठी. त्यामुळे हे कुष्मांडा नाव जे देवीला पडले, जे तिने ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, त्याचप्रमाणे एक सामान्य स्त्री ही तिच्या गर्भामध्ये एक ब्रह्मांड तर नाही पण एक अंकुर जन्माला घालतेच. हा कुष्मांडा ह्या देवीच्या नावाचा अर्थ आपल्या सामान्य स्त्रीलाही होतो. पाचवे रूप तुझे स्कंद माता, चार भुजाधारी तू आई झालीस कार्तिकेयाची प्रिय माता. जशी स्कंद माता म्हणजे कार्तिकेयाची प्रिय आई म्हणून देवीला ओळखलं गेले, तसंच आपणही आपलं आई झाल्यानंतर आपल्या मुलामध्ये गुंतलेलो असतो. चारी हाताने त्याच्यावरती माया उधळत असतो. स्कंद माता म्हणजे स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि माता कार्तिकेयाची माता. त्याचप्रमाणे आपलीही आपल्या मुलांपासून ओळख तयार होते. सहावे रूप तुझे कात्यायनी, पूजन करीचो तुझे मनापासून, भय दुःख आणि संतापापासून करी तू त्यांची मुक्ती. आता ह्याच्यात आपली सामान्य स्त्री आपल्या शरीरात आपलं मूल झाल्यानंतर लग्नाच्या जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता आपल्या शरीरात जे बदल होतात, बाहेरच्या स्थितीमुळे आपल्या शरीरामुळे आतल्या आत जे बदल होतात, आपल्या आतमध्ये जी लढाई चालू असते, आपण त्याच्याशी स्वतःच लढत असतो, कुणीही आपल्याला सोबत नसतं. ती लढाई लढता लढता जे आपल्याला रूप येतं, सामान्य स्त्रीला जे रूप येतं तिला कात्यायनी म्हणून संबोधलं जातं, म्हणजे आपल्या आत ती कात्यायनी तयार होते. सातवे रूप तुझे कालरात्री, जरी असले रूप तुझे भयंकर, तरी फलदात्री आहेस तू शुभंकर. देवीचे हे सातवं रूप महाकालीसारखं कितीही भयंकर असलं तरी ते तेवढं शुभंकरही आहेच. म्हणजेच आपल्या सामान्य स्त्रीचं आपण सगळ्या लढाईला तोंड देऊन जेव्हा स्वतःसाठी उभं राहतो ना, म्हणजेच आपल्यातली तेव्हा कालरात्री जागी होते आणि प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपल्याला उभं राहणं गरजेचंच आहे. त्यामुळे आपल्यातली कालरात्री नक्कीच जागी व्हायला हवी. आठवे रूप तुझे महागौरी, कठोर तप करून झालीस शिवाची प्रिय अशी श्वेतांबरा तू. जसं महागौरी म्हणजेच पार्वती कठोर तप करून शिवाची महागौरी झाली आहे, तसेच आपल्यालाही आपल्यासाठी कठोर तप करून उभं राहिलं पाहिजे, मेहनत करून उभं राहिलं पाहिजे. कारण आपण स्वतःसाठी उभं राहिलो तरच आपली किंमत होईल आणि आपण स्वतःही उभं राहतो तसेच दुसऱ्याला प्रेरणा द्यायलाही उभं राहतो. जेव्हा स्त्री अशी उभी राहते तेव्हा ती खरी महागौरी म्हणून ओळखली जाते. नववे रूप तुझे सिद्धदात्री, तुझ्याच कृपेने शिवाने प्राप्त केलेल्या सिद्धींची आहेस अधिष्ठात्री तू.
तुलाच प्रसन्न करून भगवान शिवाने सिद्धी प्राप्त केलेली आहे. तसेच सामान्य स्त्रीलाही या सगळ्यात उभं राहून स्वतःला सिद्ध करून स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. हे स्वतःचं अस्तित्व तयार करून स्वतःला सिद्धदात्री म्हणून उभं करायचं आहे. प्रत्येक सामान्य स्त्रीमध्ये ती क्षमता असतेच, फक्त ती जागवण्याची गरज असते. ह्या 9 दिवसामध्ये फक्त देवीचा जागर करून, देवीचा मानपान करून, देवीची सेवा करून इतर दिवशी जर त्या सामान्य स्त्रीचा अपमानच होत असेल तर या नवदुर्गेचं पूजन 9 दिवसात करून काहीही उपयोग नाही आहे. देवींच्या या नवरूपांप्रमाणे जे सामान्य स्त्रीला नवरूप दिलेलं आहे त्या नवरूपाला जागवून आपण आपल्यातली या नवदुर्गाला जाग करून एक नवशक्ती तयार करूया. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमस्तुते.